येणारा जून महिना हा पाच राशींसाठी धोकादायक असणार आहे. होय, ज्योतिषशास्त्रानुसार जून महिन्यात कुंजकेतू योग हा संघर्ष वाढवणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे जून महिन्यात या पाच राशीच्या लोकांना अधिक सतर्क राहावं लागणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जून महिन्यात ग्रहस्थिती अशी काही आहे की अनेक राशींना त्याचे अशुभ परिणाम सहन करावे लागणार आहे. सात जून रोजी होणारा मंगळ गोचर असाच तापदायी ठरू शकेल. अशावेळी संकट येणार या विचारानं खचून न जाता अधिक सतर्क होणं केव्हाही चांगलं. त्यासाठी ज्योतिषांनी मांडलेली काही भाकीतं चला जाणून घेऊया. त्याचबरोबर जून महिना कोणत्या पाच राशींना धोकादायक असणार आहे हेही जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. येत्या सात जून रोजी मंगळ सिंह राशीत प्रवेश करेल, जिथे केतू आधीच उपस्थित असेल. तिथे सिंह राशीत मंगळ आणि केतूची युती झाल्यामुळे कुंज केतू योग निर्माण होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह मानला जातो आणि केतू सुद्धा अग्नितत्वाचा ग्रह मानला जातो. मंगळ आणि केतूच्या एकत्र येण्यामुळे पाच राशींच्या जीवनात संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. मात्र हा संघर्ष कुठल्या पातळीवर करावा लागणार आहे हे पाहूया आणि सतर्क होऊया. वैदिक ज्योतिषशास्त्रात मंगळ हा ग्रह शौर्य, धैर्य, शक्ती आणि ऊर्जेचं प्रतीक असल्याचंही म्हटलं जातं. तर केतू हा ग्रह मोक्ष, त्याग आणि अध्यात्माचा कारक मानला जातो. मंगळ हा देखील एक अग्निमय ग्रह आहे आणि केतू देखील आहे. म्हणून या दोघांचं एकत्र येणं पुढील पाच राशींच्या आरोग्य आणि आर्थिक स्थितीसाठी सतर्क करणारा आहे. स्वभावात आक्रमकता येऊ शकते. करिअर आणि कौटुंबिक जीवनात संघर्ष वाढणं आणि अन्य नुकसान कोणतंही होऊ शकतं. तर पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या कुंडलीच्या पाचव्या घरात मंगळ आणि केतूची युती होणार आहे. ही युती खूप तापदायी मानली जाते. अशा परिस्थितीत उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या मेष राशीच्या लोकांना काही समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं. याशिवाय तुम्हाला तुमच्या मुलांशी संबंधित काही गोष्टींबद्दल काळजी वाटू शकते. प्रेम जीवनात संतुलन राखण्यासाठी तुम्हाला काही प्रयत्नही करावे लागू शकतात. मंगळ आणि केतूच्या युतीमुळे कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकाऱ्यांकडून कमी पाठिंबा मिळू शकेल. काही काळ तुमची कामं रखडलेल्या स्थितीतही असतील. त्यानंतर दुसरी रास आहे ज्यासाठी जून महिना काहीसा धोकादायक ठरू शकतो, ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांच्या कुंडलीच्या चौथ्या घरात मंगळ आणि केतूची युती होणार आहे. अशा परिस्थितीत अनामिक भीती, अनाकलनीय त्रास होऊ शकतो. तसेच तुम्हाला तुमच्या कुटुंबापासून दूर जावे लागू शकते. या काळात तुम्ही आरोग्याबद्दल थोडे अधिक लक्ष द्यायला हवे. हृदयाशी संबंधित समस्या निर्माण होणार नाही या दृष्टीनेही काळजी घ्यावी. तुम्हाला तुमच्या आईच्या तब्येतीबद्दलही काळजी राहील. न्यायालयीन प्रकरणामध्ये किंवा कायदेशीर प्रकरणांमध्ये अडकू शकता. कोर्ट केसेस तुमच्यासाठी अडचणी निर्माण करू शकतात. तुम्हाला घर आणि जमिनीशी संबंधित वादांनाही सामोरं जावं लागू शकते, म्हणून सतर्क राहणं चांगलं.
त्यानंतरची रास आहे कर्क रास. तुमच्या कुंडलीच्या दुसऱ्या घरात केतू आणि मंगळाचं भ्रमण होणार आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या बोलण्यावर थोडं नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. या काळात तुमचं बोलणं खूप कठोर होऊ शकतं. तसेच या काळात तुम्हाला सामाजिक पातळीवर खूप विचारपूर्वक वागण्याची आवश्यकता आहे, नाहीतर आपली प्रतिमा ते पूर्णपणे डगाळली जाऊ शकते. या काळात खूप हुशारीनं पैसे गुंतवा, नाहीतर तुमचे पैसे कुठेतरी अडकू शकतात. अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेऊन पुढे जाणं तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकेल. त्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांच्या कुंडलीच्या पहिल्या घरात मंगळ आणि केतूची युती होणार आहे. या काळात तुम्ही अकारण आक्रमक व्हाल. या काळात तुमचे काही निर्णय चुकू शकतात, ज्यामुळे तुम्हाला अपमान सहन करावा लागू शकतो. विवाहित लोकांना त्यांच्या जोडीदाराच्या आरोग्याबद्दल थोडी काळजी वाटू शकते. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात वाढत्या तणावामुळे तुमचे नाते पूर्णपणे बिघडू शकते. काडीमोड होण्याची परिस्थिती उद्भवू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अपमान सहन करावा लागू शकतो. तुम्ही मौन पाळा, फायदा होईल. कोणतीही परिस्थिती शांतपणे हाताळणं तुम्हाला लाभदायक ठरू शकेल. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांच्या कुंडलीच्या दहाव्या घरात केतू आणि मंगळाची युती होणार आहे. ही स्थिती संघर्ष वाढवणारी आहे. मात्र दहाव्या घरात मंगळ आणि केतूची युती संमिश्र परिणामही देते. संघर्षानंतर माणसाला यश मिळतं. या काळात माणसांची पारख होईल. कठोर परिश्रम केले तर त्याचे गोड फळ देखील चाखता येईल. आळस, क्रोध आणि अज्ञानावर मात करा, वाईट काळ सरून जाण्यास नक्कीच मदत मिळेल. तर मंडळी, जून महिन्यात कुंजकेतू हा योग संघर्ष वाढवणारा असला तरी आपण मात्र सतर्क राहावं. तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घ्यावा. कोणतंही काम करताना आपण मोठ्यांच्या सल्लामसलतीनं केलं तर त्याचे लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होऊ शकतात. तर मंडळी, जून महिना हा या पाच राशींसाठी काहीसा धोक्याचा असू शकतो. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.